उपस्थित सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाला पुस्तक प्रकाशन सोहळ्याला लाभलेले अध्यक्ष महोदय डांगोरे सर यांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते. त्याचप्रमाणे आजचे अतिथी सन्माननीय राजेश रावजी मेंढे यांचेसुद्धा खूप खूप स्वागत करते शब्दसुमनांनी आणि विनंती करते की मान्यवरांनी प्रतिमेस हार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी.
तिथे माचीस आहे, ट्रेमध्ये माचीस आहे.
हो, दिल्या तेव्हा माहीत नव्हतं.
मेणबत्ती आहे ट्रेमध्ये पण आहे.
ट्रेमध्ये मोमबत्ती, पहिले मोमबत्ती पेटवून घ्या.
खरं तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी इतकं छान कार्याला आपण सर्व उपस्थित झालाय ते भाग्यच म्हणावं लागेल.
आपलंच प्रकाशन. नाही नाही, सर्वांचं आपलीच अन्वी, आपलंच प्रकाशन.
कारण आपण असं म्हणतो ना, शुभ दिवशी शुभ कार्य व्हावं, आणि खऱ्या अर्थानं जर आपल्यापैकी सगळेच आज पाईक म्हणावं, सारस्वत जर पुस्तक प्रकाशनासारखा एखादा सोहळ्यास उपस्थित राहण्याची आपलं शुभ दिवस किंवा शुभ सं संकेत आहे आणि आपलं वर्ष ह्या दृष्टीनं जर स्वागत होत असेल नवीन वर्षाचं तर यापेक्षा अजून काय हवं. आणि त्यातल्या त्यात ते पुस्तक म्हणजे राष्ट्रसंतांच्या पुस्तकाचं प्रकाशन हा तर म्हणजे सुवर्णयोगच म्हणावा लागेल. शंकर महोदय देवयानी अढाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करते. सन्माननीय मेंढे सरांचं स्वागत सन्माननीय अजय अढाऊ सर करतील. हा, सॉरी, जयंत अढाऊ सर करतील. आमचा चष्मा नसल्यामुळे जरा
फोटो घ्या ना फोटो.
इकडे इकडे पहा. सुरेश भाऊ, सुरेश भाऊ.
मुलाचे असतात बरं का. त्यांना विनंती करते की त्यांनी
इकडे या तुम्ही, इकडे असा फोटो घ्या.
पुस्तकाचं गाथेचं म्हणेल मी की अनावरण करा. राष्ट्रसंतांच्या अंतरंगावर लिहिलेलं हे पुस्तक म्हणजे खरोखरच सर्व गुरुदेव प्रेमींसाठी एक पर्वणी म्हणावी लागेल. आणि अढाऊ सरांनी बऱ्याच दिवसापासून याचं लेखन केलेलं आहे, आम्हाला त्याची पूर्वकल्पना होती, पण असं अचानक आम्हाला ह्या सोहळ्याचा असा लाभ मिळेल हे मात्र भाग्य आम्हाला मिळेल असं वाटलं नव्हतं.
हम्म, हम्म. हे पाच सहा पाच पाच सहा वर्ष लागले हे पुस्तक तयार व्हायला.
साहजिकच सरांची मेहनत या पुस्तकावर गेली आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
हे सोबत घेऊन जा, तुम्हाला सगळं मी लिहिलं आहे. मनोहर तळपेनं सजावट केली आहे.
त्यानंतर अढाऊ सरांना विनंती करते की त्यांनी एक प्रास्ताविकवर दोन शब्द बोलावे.
मनोहर तळपेनं सजावट केली आहे. हां हां. हं.
राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या
सुंदर.
प्रतिमेस माझे विनम्र अभिवादन.
आता मोजून घ्या तरी.
आजच्या क्रम कार्यक्रमाचे उद्घाटक माजी प्राचार्य श्री पुरुषोत्तमराव डांगोरे यांचं मी प्रथम हार्दिक स्वागत करतो. याशिवाय यांचे जावई राजेशराव मेंढे हे सायंटिस्ट आहेत, डी आर डी ओचे, दिल्लीला होते, आता नागपूरला आले आहेत. डॉक्टर गजाननराव पारखे, Rajesh Shrikhande, Prashantji Nagpure हे कवी आहेत, यांचंही पुस्तक एक प्रकाशित झालं आहे कवितांचं. शंकरराव चिमोटे, श्रीमान कौटकर, गोणे साहेब, सर्वांचं हार्दिक स्वागत. आज नववर्ष दिवस, नववर्ष दिवसानिमित्त मी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. नवे वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचे, समृद्धीचे आणि आनंदाचे जावो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आज दोन गोष्टी आज आपण संपन्न केलेल्या आहेत. अन्वी प्रकाशन, अन्वी म्हणजे ही नात आहे, तिच्या नावाचं हे प्रकाशन.
याचं पण स्वागत करू हिमांशू, याचं पण स्वागत.
तर अन्वीचं स्वागत. हां,
एकाच घरच्या दोन.
तर अन्वी प्रकाशन काढण्याचं कारण मी काही दहा बारा पुस्तकं लिहिलेली आहेत, एकूण हस्तलिखित रूपात आहेत. अनेक प्रकाशकांना मी पत्र पाठविलेत, यादी पाठविली. त्यापैकी फक्त नचिकेत प्रकाशननं दोन पुस्तके माझी प्रकाशित केली आहेत आणि हे तिसरं प्रकाशन. याला काही प्रकाशकांकडून प्रतिसाद मिळाला नाही. त्यांनी सांगितले की आता हा धंदा काही बरोबर चालत नाही, तुम्ही स्वतःचं प्रकाशन काढा. मग आणि मला सांगितलं कोणी, तुकडोजी महाराजांच्या संपूर्ण साहित्याचं प्रकाशन संपादन ज्यांनी केलं ते सुदामजी सावरकर यांनी छान सुंदर अक्षरात विस्तृत पत्र मला लिहून पाठवलं आणि त्यांनी सांगितलं होतं की तुमची सर्व पुस्तकं खूप छान आहेत, कथा कादंबरीसारखी काही एक वेळ वाचली आणि फेकली असं नाही, ती घरीच ठेवण्यालायक आहे, नेहमी वाचनीय अशी आहेत, तेव्हा तुम्ही स्वतःचं प्रकाशन काढा आणि ती पुस्तकं छापा, तुमची पुस्तकं खूप चालतील. जसे पुस्तक आहे की नाही, अमूल्य असं पुस्तक आहे, घरी ठेवण्यालायक प्रत्येकाच्या. अशी पुस्तकं आहेत ती छापा आणि प्रकाशित करा. या गोष्टीला झाली वीस वर्ष, कारण मी छापू नाही शकलो, पैसा खूप लागत होता ना, त्यामुळे मी छापू शकलो नाही आणि यावर्षी छापू शकलो म्हणून ते पुस्तक छापलं आहे. तर हे अन्वी प्रकाशन म्हणून काढावं लागलं स्वतःची पुस्तकं प्रकाशित करण्यासाठी. आणि याचा सल्ला शंकरराव चिमोटेंनी यांनीच दिला होता, काय करायचं म्हणून. मला वाटलं की प्रकाशन काढणं म्हणजे खूप मोठं भारी दिव्य काम आहे, खूप खर्चिक असेल. त्यांच्याकडे काहीच खर्चिक काही नाही, काही करावं लागत नाही, कोणं रजिस्ट्रेशन नाही, काही नाही, काही नाही, काढायचं आपलं छापायचं. तर त्यामागे ही प्रेरणा. आता पुस्तक कसं तयार झालं त्याच्यामागेही प्रे प्रेरणा. प्रेरणा देणारा प्रेरणा घेणाऱ्यापेक्षा मोठा समजतो मी, कारण प्रेरणा देणारा हा मोठ्या दिलाचा असतो, आहे की नाही? नाही तर बरेचसे लहान दिलाचे असे आहेत, आपल्यापेक्षा मोठा होऊच नाही द्यायचं कोणाला, पुढं नाही जाऊ द्यायचं. प्रेरणा देणारा हा घेणाऱ्यापेक्षा मोठा असतो. मला ही प्रेरणा दिली, आज आले नाही ते विजयदादा नागपुरे, ग्रामगीतेचे प्रचारक आहेत ते, तुकडोजी महाराजांच्या विचारांचे, पण ते नाही येऊ शकले. सचिनदादा काळे कीर्तनकार, त्यांनाही निमंत्रित केलं होतं, पण त्यांना कीर्तनाची ऑर्डर आली, ते गेले कीर्तन, दोघंही नाही आले. त्यामुळे ही प्रेरणा, आता पुस्तक तयार लिहिण्याची प्रेरणा मला नागपुरींनी दिली, विजयदादा नागपुरे यांच्या नात्यात आहे तुमच्या काका.
काका.
त्यांनी सांगितलं की तुम्ही ग्रामगीतेवर लेख लिहा एका एका अध्यायावर, कारण ग्रामगीता खूप मोठी आहे आणि ओवीबद्ध आहे. ओवीबद्ध असल्यामुळे ती काही लोकांना कळत नाही, कोणी वाचतही नाही. एक वेळ कशी तरी वाचली ते ग्रामगीता तर पुन्हा काही वाचतही नाही. म्हणून तुम्ही संक्षिप्त प्रमाणात सोप्या भाषेमध्ये तुम्ही लिहा आणि तुम्ही लिहू शकता. हां, त्यांनी काय सांगितलं वारंवार, तुम्ही लिहू शकता. मग मी त्यासाठी म्हटलं सोप्या भाषेत लिहायचं, सर्वांना कळलं पाहिजे. त्यासाठी एक खास शैली तयार केली. संपूर्ण लेख हे शैलीपूर्ण एका शैलीत लिहिलेले आहेत, त्यामुळे ज्यांनी ते वाचायला घेतले ते वाचल्याशिवाय राहत नाही. आणि हे सर्व लेख गुरुदेव मासिक मोझरीचे त्यांच्या मासिकातून प्रकाशित झाले. याशिवाय काही लेख पुण्यनगरीतूनही प्रकाशित झाले. लोकांचे खूप फोन यायचे, खूप छान लिहिले, आम्हाला पुस्तक द्या, पुस्तक छापलं असेल तर. तर हे सर्व लेख छापून आलेले आहेत आधीच आणि.